सावदा इथे जगमाता मंदिरामध्ये उद्या देवीचा भंडारा आहे. जवळजवळ चार पोती कळणा दळून आणलेला आहे आणि चार पोती कळण्याच्या इथे भाकरी बनवत आहेत. भाकरी बनवायला रात्री सात वाजेपासून सुरुवात झालेली आहे, तर रात्री जवळजवळ साडेदहापर्यंत या भाकरी बनवणे चालू होते. भाकरी खूप छान पातळ होत आहेत आणि छान फुगतसुद्धा आहे. भाकरीसोबत खाण्यासाठी हिरव्या मिरच्यांचा ठेचासुद्धा बनवला जात आहे. दुसऱ्या दिवशी मंदिरातील पूजा आटोपल्यानंतर सकाळी सकाळी दहा वाजेपासूनच पंक्तीला सुरुवात झाली. केळीच्या पानावर अगदी सुगंधी सुग्रास अशी भाकरी आणि त्यासोबत ठेचा, अगदी मन तृप्त करणारा प्रसाद असतो मंडळी. ठेच्यावर ओतली छान तेलाची धार आणि मग काय, खाण्याची मज्जा. खानदेशी कळण्याची भाकरी आणि ठेचा एकदा नक्की करा आणि खाऊनच बघा.